मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. आता पुन्हा एकदा मी आयडियल चेंबरच्या इकडे आलेलो आहे आणि तिथं असं लक्षात येत आहे की इथे परत Police मधल्या ह्याच्यामध्ये उभे राहिलेले आहेत. त्यांना परत विचारूया आपण की का असं करता तुम्ही. सर सर त्याला पकडा की सर, हो सर त्याला पकडा की, तो उलट्या बाजूने गेलाय, तो उलट्या बाजूने गेलाय बरं का सर. आणि कॅमेरामध्ये मी घेतलेलं आहे, तो तुमच्याकडे बघून उलट्या बाजूने गेलेला आहे. नाही बोलू आपण, बोलू सर. नाही नाही मला सांगा सर, काही हरकत नाही सर मला.
पळाला तो गाडीवरती, आम्ही पायी आहे ना.
हां नाही नाही बरोबर आहे, तुमची चूक नाही आहे.
हा हा माझं कदम नाव हवालदार कदम.
मला फक्त नाव सांगता का सर? कदम साहेब, कदम साहेब. बरं, माझं म्हणणं काय सर माहिती आहे का, त्यांनी काय चूक केली होती मला सांगा बरं.
हा हा
मी असं इकडनं घेतो सर, त्याने काय चूक केली होती?
तो उलटा झाला ना,
कुठनं उलटा आला? सु कुठनं
रेड सिग्नल असताना तो आला उलटा.
उलटा आला, बरोबर आहे.
हा थांबा एक मिनिट, त्यांचा
नाही थांबा थांबा, हां सॉरी, तुमचं हे नको आला. यांनी काय चूक केली सर? तुमच्या कुठून आले हे?
ते उलटे झाले, त्यांचे रिसीट बनवत होते.
इकडनं. सर माझा मुद्दा बघा लक्षात येतोय का? तुम्ही जर तिथं थांबला असता,
सर यांची चलन बनवत होता ना, यांची रिसीट द्यायची होती मला.
नाही नाही मला काय म्हणायचं आहे, इथं तिथं सुद्धा चलन करता येतं की.
हा मग तिथं थांबणार मी परत.
आणि ह्याच्यावर मी बाईट केलेली आहे, तुम्ही बघितली असेलच.
हो हो नाही नाही तिथं पण थांबणार की, थांबू की थांबतो या, थांबतो तो.
हां नाही नाही आता हां नाही नाही ठीक आहे.
त्यांची रिसीट द्यायची होती.
तुम्ही किती जण आहे आता इथं?
आता दोनच जण आहेत.
दोघं जण आहेत. त्यांचं काय नाव? नाव जाधवच का?
त्यांचं जाधव नाव, जाधव.
बरं सर, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. मी Milind Jadhav, T V ten.
बर बर हां
हां, मी तुमचं आता शूटिंग जे घेतोय याची तुम्हाला काय हरकत आहे का?
हां
ऑब्जेक्शन असेल तर मला सांगा, मी बंद करीन.
नाही सर, नाही.
तुमची काय हरकत नाही. तुम्हाला कल्पना आहे की अमितेश कुमारनं Police काम करताना त्यांचं शूटिंग घेतलं कुठल्याही नागरिकानं, तर त्याला काही हरकत असायचं काही कारण नाही.
हां
म्हणजे मी गुन्हा तर करत नाही.
सर तुम्ही शूटिंग करतायत याच्याबद्दल आम्हाला काय हरकत नाही, एवढं बोलू.
हां बस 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 हां म्हणजे ते हां हां बोलू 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 सर. सर झालं की सर माझं आहे ना आता उलट ह्या बोर्डबद्दल माझं म्हणणं आहे. इथं लिहिलं आहे नो राईट टर्न. मला सांगा हा बोर्ड इकडे दिसतोय, हा म्हणजे इकडनं येताना राईट टर्न मारायचा नाही, पण इकडनं येणाऱ्यांना राईट टर्न मारण्याचं काही सूचनाच नाही आहे. तिकडे आहे ना सर, इकडे या एक मिनटं. तुमच्या जर कामाच्या मध्ये येत नाही ना सर, एक दोन मिनटं देऊ.
नाही, काम तर चालूच आहे माझं.
हां दोन मिनटं फक्त द्या.
तिथं नो एंट्री आहे बघा, तो पण बोर्ड आहे नो एंट्री.
नाही नाही तो एंट्री बरोबर आहे, तो सर इथनं दिसत नाही ना, इकडनं बघा ना सर, माझ्यावर थांबा इकडं. हो का सर, मी तुमचं घेतो, मी बरोबर.
नाही दिसतोय ना, दिसतोय ना सर, हे काय दिसतोय,
हां सर इकडे या, माझ्या कॅमेऱ्यात बघा सर, इकडनं आहे बघ, या कारमध्ये दिसतोय का मला सांगा सर.
नाही नाही दिसतोय की सर, इथे दर्शनीयच आहे तो.
हा हा दिसतोय बोर्ड कुठला कुठला?
तो पलीकडचा नो एंट्रीचा.
पलीकडचा नाही म्हणत मी, पलीकडचा नाही, अलीकडचा बघणार का पलीकडचा बघणार माणूस? अलीकडचा दिसतोय का मला सांगा.
हे बघा समोर रेड आहे तर रेड नाईट जे राईट टर्न घ्यायचा आहे तो एक येतो.
हा हा बरोबर आहे, हा ते हा हा मला हे पटलं, पण हा मग बोर्ड कशाला लावलाय?
हा
माझं बोर्डचं म्हणणं काय माहिती का?
सर ऐका ना, आता तुम्हाला जर बाकी शंका असतील ना तर आपल्या कार्यालयामध्ये वरिष्ठांना, वरिष्ठ अधिकारी आहेत कार्यालयामध्ये आपले ऑफिसला, ते
हां हां थांबा थांबा एक मिनिट, ए प्लीज जावा जावा, थांबू नका. हां नाही नाही सर, तुम्ही सुद्धा अधिकारी आहात आमच्यासाठी, तुम्ही आमच्यासाठी म्हणजे ट्रॅफिकचे देव आहात, लक्षात घ्या.
नाही सर आम्हाला नाही सर, आम्हाला असं कोणत्याही प्रकारचं बाईट देण्याचं हे नाही आहे.
हां हां नाही बाईटकडे म्हणत नाही मी सर, परत गोंधळ करू नका.
नाही सर, बाईटच नाही नाही.
मी क्लिअर करतो, कॅमेरा क्लिअर करतो. मी कुठल्या प्रकारची बाईट मागत नाही आहे, मी काही प्रश्नाचे उत्तर मागतोय आणि हे सुद्धा नागरिक म्हणून नागरिक म्हणून मागतोय मी.
हो सर बरोबर आहे, परंतु तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल वरिष्ठ वरिष्ठ कार्यालय वरिष्ठ कार्यालयात घेऊ शकतात आपल्या ऑफिसमध्ये.
हां नाही नाही मला मला बस झाली, इकडे या सर. नाही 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 तिकडे जाणारच मी, मी तिकडे जाणारच.
हा
मला फक्त तुमचे दोन प्रश्न विचारायचे आहेत की सर तुम्ही दोघं आहात तर यातला एक जर इथं थांबला आणि एक पलीकडे जर थांबला
हां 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 मग थांबलोच की आता तिथं पावती करत होतो मगाशी आपण.
तर मी जेव्हा आलो ना मी जवळजवळ एक पंधरा मिनटं बघत होतो.
हां हा मग ते पावतीच करत होते, त्यांनी क्यू आर घरी पाठवला होता, तिथे त्यांचं रिसीट द्यायचं नाही, ते तिकडून आले ना.
विषय तो नाही आहे. मग इथं इथं पावती का नाही करायची? मग तिकडं आले ना त्यांना म्हणायचं गाडी तिथं लावा, इकडे या, इकडे पावती करायची.
हा मग तिकडे थांबवलं. नाही नाही सर, आता तुम्ही याचे जे एवढं जेवढं डीपमध्ये जर तुमच्या शंका असतील ना तर तुम्ही कार्यालयात बोलू शकता वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमच्या, आपले kothrud.
तुम्ही कुठल्या काय काय जे आहात? kothrudला. मी येतो सर तिकडं.
हो नक्की या.
हां येतो सर नक्की.
करू का माझं मी?
हां येस सर, येस, जरूर जरूर. हां बोला सर, बोला बोला सर.
हां हां
हां
हे परफेक्ट काम करतायत
सरांना कधी
हां
आणि इथे आम्हाला भयंकर त्रास होतो, आम्ही इथे राहतो या वन वेचा.
हां हां नाही तुम्हाला कल्पना आहे का? नाही माझा हां बरोबर आहे, तुम्ही नागरिक आहात ना, तुमचाही अधिकार आहे.
हां, हो, हां, हां,
माझं म्हणणं काय आहे, मी त्यांना फक्त प्रश्न विचारले. तर मग आता ह्यांच्या कामात नको, आता ह्यांच्या कामात नको, तुम्हाला मी सांगतो, ह्यांना मी सांगतो काय सांगायचं.
हां, हां, हो.
आणि फार धन्यवाद. तुमचं नाव काय सर?
पाठक, श्रीधर पाठक, या समोरच्या गल्लीत.
हां तुम्ही कुठे राहता? बरं, माझं म्हणणं काय माहिती आहे का की गु तुम्हाला मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, गुन्हा रोखणं चांगलं का दंड लावणं चांगलं?
हां, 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 हां. गुन्हा रोखणं चांगलं आणि जर रोखला जात नसेल तर दंड लावणं चांगलं.
बस, तर अगदी एक नंबर बोलला सर.
हां,
या इकडे, इकडे या, इकडे या. समज सर,
हां.
माझं म्हणणं काय, इथं मी इथली माहिती घेतलेली, इथं दोन प्रकारचे गुन्हे होतात.
हां.
माझा व्हिडिओ बघितला का ह्याच्यावरचा?
नाही नाही.
बरोबर एक आठवड्यापूर्वीचाच व्हिडिओ आहे, तुम्हाला मी तो पाठवणार. माझं म्हणणं कुठलाही अधिकारी आहे त्यांच्या कामाबद्दल काही म्हणणं नाही.
करेक्ट Correct.
हां, माझं म्हणणं असं आहे की जर तिथं उभं राहिलं तर गुन्हा होणार नाही, आणि Police जेवढ्या उभे राहतात ना तर त्यांनी गुन्हा थांबवावा, दंड लावू नये.
हां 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 हां.
बरं, त्यामध्ये नागरिकांनी सुद्धा सगळे नियम पाळायला पाहिजे.
हो.
मी तर नागरिकांना आवाहन करतो, तुम्हालाही आवाहन करतो, मी माझ्या स्वतःलाच आवाहन करतो, नियम तोडू नका.
बरोबर. हां.
पण तुम्ही म्हणजे जर तिथं एखादा माणूस असेल ना तर जिथं गुन्हा होणार आहे, आता हे नो एंट्री आहे का नाही एवढ्या लोक सगळ्यांना कळणार नाही. हां, तर त्यामुळे तिथं बोर्ड सुद्धा तुम्हाला मी तो चुकीचा लावलेला बघणार. तर तिथं जर Police राहिले आणि मग एक Police असेल ना तर गोष्ट वेगळी, तो कुठे उभा राहू शकतो, तर तो जाऊन येऊन राहणार. दोन जर असतील ना तर माझं म्हणणं आहे सर, एक थांबा एक मिनिट, ओके ओके, एक इथं उभं राहिला, हां, एक इथं उभं राहिला आणि एक तिथं उभं राहिला, या दोन ठिकाणीच गुन्हा होतो ह्या रोडचा. गुन्हा होईल का असं वाटतं का तुम्हाला?
नाही.
मी मग काय सजेशन बरं का, मी जो नागरिक आहे तुम्ही जो नागरिक आहे, माझं पटतंय का मला सांगा, आणि ह्याच्यापेक्षा आणखीन काही सोल्युशन आहे का बघा. दुसराही मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. बोला सर.
हो, माझं मत याच्यामध्ये वेगळं आहे.
हां,
माझं मत असं आहे की आम्ही सगळे उच्च शिक्षित आहोत, आम्हाला रस्त्यावरच्या खुणा कळतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर.
इथे मोठी खूण आहे, उजवीकडे वळू नका.
कुठे आहे?
इथे उजवीकडे खूण आहे, वळू नका, तरी सुद्धा इथे राईट टर्न मारतात.
हां बरं, नाही नाही नाही, इथं नो एंट्रीची खूण आहे.
हां, एक्झॅक्टली.
हां,
म्हणजे तिकडनं येणाऱ्या माणसाला माहिती आहे की राईट टर्न इथे नाही आहे. आणि हो हो शंभर टक्के.
नाही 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 नाही, हां नाही, आता आता इकडे या, आता या इकडे या, इकडे त्या त्या बोर्डकडे सुद्धा बघूया. नाही, चांगलं सांगताय तुम्ही सर.
मग ते आडवी करून
सर माझ्या म्हणण्याचं कन्फ्यूज करू नका. बघा इकडनं माणूस जर येत असेल, हां इकडे या सर, इकडे या, इकडे या, हां हां हां, मला सांगा.
हो, तर त्याला राईट टर्न नाही आहे कळणार. हा, मान्य. सो इथे खूण बदलायला पाहिजे ह्याच्यात मी मान्य.
मला नाही नाही नाही, आता बघा ना, मी तेच बोर्ड सांगतो, म्हणजे मी सगळ्याबद्दल बोलतोय.
हो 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 नाही, समोरच्यांकरता तो आहे हा मान्य, पण इकडनं येणाऱ्या करता राईट टर्न नको असा पण पाहिजे.
हा बोर्ड जो आहे ना हा चुकीचा हे केलेला आहे. नाही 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 सर, हा बोर्ड जो आहे ना, हा बोर्ड जो ना ह्यासाठी आहे आहे तो. या ना सर, इकडे बोर्ड बघा ना, या ना बोर्ड बघा, ऐका ना ऐका ना, हे बघा हा बोर्ड आहे ना राईट टर्नसाठी आहे.
नाही, पण आपण गृहीत धरू ना. हो, असा फिरवायला, हा फक्त असा फिरवा.
हा एक्झॅक्टली एक्झॅक्टली सर. हां नाही नाही एक मिनिट, हा नाही नाही फोटो नाही, व्हिडिओ घेतला ना मी.
महत्वाचं द्या ना, फोटो घ्या, बाईट घ्या, काही प्रॉब्लेम.
माझं म्हणणं काय, एक माणूस इथनं चुकून गेला की नाही त्यावेळी ते दोघं तिथं उभे होते. माझं म्हणणंच हे, तर इथे एक राहिला ना, हां तर इकडे जर थांबलं ना हा गुन्हाच होणार नाही.
अच्छा, तुम्ही तुम्ही डिवाइड करा बस. हां.
हां ठीक आहे, चला okay sir, okay okay, thank you sir. Sir आता त्या माणसाच्या समोरच आमच्याकडनं इकडे एक माणूस आला आणि त्या रोडनं गेला आमच्या समोरनं.
हां, आम्ही इकडे सर पावती करू तसं ना.
नाही नाही पण दोघं, मी माझं सर म्हणणं काय माहिती का साहेब,
एका एक काम करत असताना एका वेळेस आता इकडे
नाही नाही दोघं जण आहेत ना, एक इकडे राहावा आणि एक तिकडे राहावा ना सर, गुन्हाच होणार नाही ना, गुन्हाच होणार नाही, असं माझं रिक्वेस्ट आहे सर.
तर ऐका ना, परिस्थितीनुसार काम करावं लागतं. आता इकडे दोन गाड्या होत्या, दोन गाड्या असल्यामुळे आम्हाला दोघांना.
सर माझं म्हणणं काय, इथं जर थांबलं ना, मी आता मी थांबतो, आता मी थोडा वेळ इथं थांब.
नमस्ते सर,
नमस्ते. या या इथं सिनियर साहेब, सिनियर साहेब,
मी मिलिंद जाधव, T V ten. कोण आहे ते? काय पोस्ट?
चव्हाण साहेब.
चव्हाण सर. मला वाटते काल त्यांना भेटलो मी. नाही, अवघड आहे. नाही नाही नमस्ते सर, काल भेटलो होतो आपण. हां हां,
कुठं थांबली टीम? कुठं थांबली बाकीची? बाकीची कुठं थांबले?
काय काय बाकीचे पुढं पुढं बोलवले kothrud चालेल चालेल.
बाकीची कुठं थांबलेत म्हणलं आपण? आपण कुठं तिकडे जायचं? ह्याला ते गाडी ह्याला डिव्हिजनला गेलं सांगा त्याला.
ही पण दोन बोलवतो, ती पण पेट्रोल तिथं बोलवतो.
काही नाही ना? हां
तिथं आमची विशेष कारवाई चालू असते.
बर, हां बर, ओके ओके ओके, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर बरोबर आहे, बर, हां बरं.
कुठली रॉंग साईड जी स्वतःच्या जीवाला इतराच्या जीवाला धोका निर्माण होतो अशा प्रकारे जी उलट्या साईडने येते, वन वे चालू असताना दुसऱ्या मार्गाने येणे म्हणजे स्वतःच्या आणि इतराच्या जीवाला धोका होतो, म्हणून आम्ही विशेष कारवाई म्हणून करतो जेणेकरून लोकांवर याचा इफेक्ट पडावा, लोकांना माहिती व्हावं.
नाही नाही, करायचं करायलाच पाहिजे.
आमची नेहमी कारवाई चालू कुठं
नाही, माझं म्हणणं काय आहे की दोघंही मध्ये उभे राहतात, तीन असेल तर तिघंही मध्ये उभे राहतात, एकाने इकडं एकाने तिकडं.
बरं बरं मग बरं
मी काल परत सांगितले सात वगैरे होते आणि हे मी परत हे सुद्धा मी पोस्ट टाकणार आहे. माझं म्हणणं काय आहे, तुमच्या जीवाला तर पहिल्यांदा जपायचंच, तुम्ही फार महत्त्वाचे लोक आहेत आमच्यासाठी साहेबा, पण मध्ये राहून आहे ना गुन्हा होतो आणि मग त्यांना फक्त पावती करण्यात काय अर्थ आहे? माझं म्हणणं काय, गुन्हा जर थांबवला तर चालणार नाही का साहेबा? हा माझा मुद्दा.
करू करू आपण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सर. आणि सर आणखीन एक मुद्दा आहे सर बरं का, हा मधला आहे ना सर टू वे करता आला ना, म्हणजे नियमाप्रमाणे हा मधला जो टू वे करता आला ना, हा वन वे आहे तो ना, हा टू वे जर केला ना आम्हाला तिकडनं सर डायरेक्ट मला पूर्ण, हां मी येतो, मी उद्या येतो, मी येतो सर.
आता वन वे आहे तो बघू, मी मी तुम्हाला उद्या उद्या वगैरे मी येतो तुम्हाला भेटा, आपण बघू बघून घेऊ पाणी करून, जेणेकरून जे सोयीस्कर असेल त्याप्रमाणे आपण करू.
हां येस, फार बरं सर होईल, फार बरं होईल.
हां,
Please please sir, thank you sir. आपलं नाव काय sir?
सजगण हे पैसे सजगण.
Okay okay, thank you sir, thank you sir.
okay.
बघा काय गाडी पुढचं बघा सिग्नल
helmet हातात का ठेवले म्हणावं, घाला की म्हणावं, helmet हातात आहे त्यांच्या.
काय करणार
अच्छा सर, ठीक आहे. हां बोला सर, आता आता बोला, आता बोला, काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही ज्यावेळेस म्हटला ना की इकडून गाडी गेली त्यावेळेस इकडे आम्ही दोन गाड्या अडवलेल्या, दोघं दोन्ही गाड्यांचं कागदपत्र बोलून मग तिकडून ती गाडी गेली, मग आम्ही ही गाडी सोडून त्याच्या मागे पळू शकत नाही ना सर.
हं, हं. बरोबर आहे. मग मला सर, मला कळालं ना, मला कळालं. माझं म्हण माझं म्हणणं तेच आहे की दोन जण कशाला लागतात पावती करायला?
दोन गाड्या होत्या सर, दोन गाड्या होत्या.
अहो मग दोन्ही एकाने केली असते की साहेबा, त्यांना थांबून चावी थांबवा ना.
नाही सर, अहो एक गा गाडीचं मी चेक करत होतो, एका गाडीचं ते चेक करत होते, त्यावेळेस एक गाडी गेली तिकडून.
अहो म्हणजे
मग मला मला
बरं ठीक आहे, ते एका गाडीबद्दल बोलत नाही मी.
हा
माझं म्हणणं काय, तिथं जर तुम्ही थांबला असा एक जे तिकडे थांबला ना तर गुन्हा होणारच नाही साहेबा, मी काय सांगतोय.
तसंच थांबतो ना आम्ही, तिकडे पण थांबतात तिकडे पण थांबतात.
आणि तिसरा असेल ना तर तिसरा इकडे थांबू द्या, म्हणजे नो एंट्रीचं होणार नाही.
एक एक मिनिट साहेबांचा फोन आला.
हां साहेबाजी बोललो पण ते काय मला बोलले नाहीत बरं का. जातो साहेब, एक मिनटं, तुमच्याशी बोलणं राहिले फक्त. मी जे शूटिंग करतोय त्याबद्दल तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का? नाही नाही, धन्यवाद धन्यवाद. आणि हे मी पोस्ट करणार आहे. हां मग नागरिकांना ठरवू दे मी बरोबर चुकीचा, आणि तुमच्या चुका दाखवणं हा उद्देश नाही बरं का सर. या इकडं आता आहे ना, मी माझी तुमच्या बाजूने पोस्ट करतो बघा सर, तुम्हाला आता माझ्या बाजूने, आणि तुम्हाला बघायचं तर बघू शकता, पण मी फक्त एकच. मित्रांनो नमस्कार, मित्रांनो मी Milind Jadhav T V ten, आणि पोलिसांच्या चुका काढणं हे टी व्ही टेनचं बिलकुल उद्देश नाही आहे. हे सुद्धा माणसं आहेत, हे आमचे मित्र आहेत. पण आमचे ना, मी तरी मिलिंद जाधव म्हणून आहे ना, मी सजेशन देत असतो की जिथं गुन्हा होतोय तिथं शक्यतो जर थांबले, पोलिसांचा ड्रेस बघूनच लोक गुन्हा करत नाही. आजच आता बघताना जर लांब थांबले तर तो गुन्हा करणारा येतो आणि परत वळून जोरात पळतो, या नादात डबल ॲक्सिडेंट होऊ शकतो. हा एक माझा मुद्दा आहे. दुसरे आणखी दोन तीन मुद्दे आहे, पण परत एकदा मी सांगतो, माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांना सांगतो, हे फार कष्टाचं काम आहे. Police हे फार कष्टाचं काम करतात आणि त्यांना त्यांचं काम करून द्यावं. नागरिकांनी सुद्धा चुका करू नये, रॉंग एंट्रीमध्ये जाऊ नयेत, helmet वापरावं, त्यानंतर रॉंग parking करू नये, नो एंट्रीमध्ये जाऊ नये. नका जाऊ सर, सर असं तर बिलकुल जाऊ नका सर, तुमची व्हॅल्यू आम्हालाच खूप आहे सर. मी खरंच नाही सर.
कामच आहे ते, काम आहे ते करावं लागेल.
हां नाही नाही नका करू सर असं, फार डेंजर. मला म्हणजे माझ्या अंगावर काटा आला, माझ्या अंगावर काटा आला.
सवय झाली ती रोजची, आता काय करणार.
हां नाही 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 करावं लागणार नाही, मग काय हरकत नाही.
मागं घ्या.
तर मित्रांनो, प्लीज मी काय म्हणतो ते समजून घ्या. आता ह्यांनी काय चुका नाही केलेल्या. माझं परत एक म्हणणं असं आहे की जर दोन Police असतील तर एकानं जिथं गुन्हा जास्त होऊ शकतो तिथं उभं राहावं, असं माझं मत आहे. तसं त्यांनी वागावं असं माझं मत नाही आहे. त्यांना जर वाटलं तर त्याप्रमाणे ते फ्री आहेत त्यांचं ते करायला. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.